नमस्कार. खरं तर कालपासून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा चर्चेचा विषय ठरला तो पार्थ पवार. म्हणजे मी तर असे म्हणेल की ह्या पार्थ पवारने अख्ख्या राजकारण्यांना मागे टाकले. कारण का तर बाप आहे Ajitdada_pawar. Ajitdada_pawar यांनी 70,000 कोटीचा घोटाळा केला आणि त्यांचाच हा मुलगा यांनी 1800 कोटीचा घोटाळा करून 1800 कोटीची जमीन 300 कोटीला घेऊन 21 कोटी स्टॅम्प ड्युटी वाचवली, चोरली. म्हणजे जनतेने हे बघायला पाहिजे की अजित पवार शेतकऱ्यांना म्हणतो तुम्ही भिकारी आहे, तुम्हाला फुकट कर्ज पाहिजे, आणि ह्याच अजित पवारचा मुलगा पार्थ पवार जेव्हा 1800 कोटीची जमीन 300 कोटीला घेतो तर Ajitdada_pawar म्हणता का मला याच्यातलं काहीच माहीत नाही. मग ह्या पोरांनी 300 कोटी रुपये आणलेच कुठून? अजितदादाचा ह्या प्रकरणात हात नाही आहे का? तर 100% आहे. आणि मला हे म्हणायचं आहे का जो बाप 70,000 कोटीचा घोटाळा करतो, खरं तर हा घोटाळा ओपन झाला आहे म्हणून माहीत आहे, नाहीतर अजितदादा पवारनी कमीत कमी 7 लाख कोटीचे घोटाळे केलेले असणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या पार्थ पवारला वाचवण्यासाठी आता फडणवीस साहेब पण मैदानात आलेले. खरं तर फडणवीस सरकार हे BJPचं सरकार आहे आणि हे सतत नेहमी म्हणत आलेले की आमचं सरकार पारदर्शक आहे. मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो का जर आपलं BJPचं सरकार जर खरंच पारदर्शक असेल तर त्यांनी अजितदादा पवारांकडनं पहिले त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा. शिवाय ते अर्थमंत्री पण आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण बघितलं आहे की अजितदादा पवारांना दुसऱ्या कोणत्याच खात्याशी देणं घेणं नाही आहे, त्यांना फक्त गृह खातं पाहिजे असतं. ह्याचसाठी पाहिजे असेल ना, पोरासाठी घोटाळा, बहिणीसाठी घोटाळा, पहिले काकांनी घोटाळे केले, आता पुतण्यांनी केले, आता मुलगा करतोय. म्हणजे यांनी घोटाळे करायचे आणि ते शेतकरी कर्जबाजारीनी आत्महत्या करतोय, गारपिटीने मरतोय. आता तर नवीनच चालू आहे, बिबट्यांनी शेतकरी मरायला लागले, सर्वसामान्य माणसाला नोकऱ्या नाही आहे, आजाराचे प्रश्न, एवढे सगळे प्रश्न असताना सर्वसामान्य माणूस भरडला जातोय. मात्र हे नेते असे हजारो कोटीचे घोटाळे करून स्वतःचं घर भरत आहे. मी अजितदादा पवारांचा, पार्थ पवारांचा जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर फडणवीस सरकारने त्यांचा राजीनामा घ्यावा ही माझी मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.